सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज आम्ही चाललो आहोत शेतामध्ये. तर ट्रॉली घेऊन चाललो आहोत. तर ट्रॉली घेऊन का चाललो आहोत, कारण की आम्हाला ट्रॉलीमध्ये आणायचं आहे भूस. तर चला मग जाऊयात आपण शेतामध्ये. तर अजून पण शेतामध्ये काय काम करायचं आहे तर बघा मग अजून काय काम आहे ते. तर चला.
कवर आवरे ना पटकन. काय रे? हा, डायरेक्ट खाली आपल्या वावराकडे. नाही, नको नको, त्यांच्या वावरातच, त्यांच्या वावराकडेच घे. त्यांच्या वावरापाशी उभा करून दे त्यांच्या वावरात. नाही, लक्ष आहे माझं. त्यांच्या वावरात कर उभा, रस्त्यावर या साईडला बा, मधी मधी नेऊन उभा कर.
आणि हे बघा, मी इथे ना जे भूस होतं ना, दोन तीनच भोत होते, आपले गव्हाचं भूस होतं.
फाट वावर आहे त्यांचं ना.
तर मी माझ्या मिस्टरांके मिस्टरांकडे ते भरून दिलं आणि ते गेले घरी ट्रॅक्टर घेऊन. आणि मग मी, काव्या आणि आयुष पण गेला आहे. थोड्या वेळानं तो पण येणार आहे शेतामध्ये, चहा वगैरे घेऊन येईल. त्याला म्हटलं तू घरी गेला की मग गाईंना खायला वगैरे टाकूनच डायरेक्ट घरी ये, कारण मिस्टरांना पण जायचं होतं सेकंड शिपला. आणि इतकी घाई होती ना, कारण की आम्हाला शेतामध्ये यायला बारा वाजले होते आणि दोन वाजता त्यांना ड्युटीवर जायचं होतं. म्हणून इतकं पटकन मी जे भूस आहेत ना, भूस भरलं. तर मग व्हिडिओ वगैरे काही शूट केला नाही, कारण की खूपच घाई होती. आणि मग माझा मुलगा आणि माझे मिस्टर गेले होते घरी आणि मिस्टर आता कामावर जातील ड्युटीवर आणि मुलगा थोड्या वेळानं गाईंना खायला वगैरे टाकून चार साडेचार वाजता घेऊन येईल आम्हाला इथे चहा पाणी घेऊन येईल तो. त्याला म्हटलं घेऊन ये चहा मला, कारण हे बघा नंतर इथे माझी काव्या आणि आम्ही ज्या राहिलेल्या ज्या ड्रीप आहेत, राहिलेल्या ड्रीप आहेत, ट्रे ड्रीप आम्ही इथे फिट करत आहोत, कारण की खूप वेळ लागतो ड्रीप फिट करायला.
तिकडची नळी आली का दुसरी?
काय माहित.
आणि हे बघा, आता आयुष येईपर्यंत ना आम्ही ह्या नळ्या इथे पसरवून घेत आहेत आणि सर्व नळ्या पसरवून घेतो आणि नंतर मग चार वाजता कोबीवर पाणी पण लावायचं आहे. तर आत्ता पण नळ्या एका साईडच्या पसरून झालेल्या आहेत, पण मग पाणी का लावलं नाही, कारण की कोबीचं कसं आहे ना, दिवसभर भरता येत नाहीत, कारण की खालून जमीन खूप तापलेली असते, वरतून पण चटका असतो उन्हाचा, इतकं सर्व गरम असतं आणि त्याच्यामध्ये जर गार पाणी जर सोडलं तर झाड येत ना गरम आणि गारमध्ये झाड लगेच मरून जातं. त्याच्यामुळं मग दुपारचं काही पाणी द्यायचं नाही. संध्याकाळच्या वेळेस निवांत मस्त चारच्या किंवा पाचच्या पुढे मोटर चालू करायची, तर मग व्यवस्थित असं दहा बारा वाजेपर्यंत भरणं होतं. आणि मग ड्रीप का केली, कारण दहा बारा वाजता कोण इतके बारे वगैरे देईल पाण्याचे, पाणी कोण भरल, तर त्याच्यामुळे ड्रीप जर चालू केलीत ना तर ड्रीप चालू केल्यावर एक सतरा अठरा व्यापांवर ड्रीप चालू केली तर दोन तीन तासामध्ये अगदी व्यवस्थित असं पूर्ण शेत ओलचिंब होतं. तर त्याच्यामुळे ही ड्रीप सिस्टीम आम्ही करत आहोत. तर हे बघा, आता इथे आयुष येईपर्यंत आम्ही सर्व करून घेतो. आणि हे बघा, आयुष पण आला आता गाडीवर त्यात म्हणून. आणि आता आयुष आलाय चहा घेऊन. हे बघा आयुष, डिकी मधलं कनेक्टर ते काढून आणायचं ना, ते पोगर काढून. हा नाही, चहा नंतर पिऊ आपण, पहिले ते पोगर आण, चहा नंतर पिऊ, पहिले पाणी लावून देऊ, कारण लय टाइम झालाय, पप्पा परत गागल. तिथं होल पाडायची बाकऱ्या रे पोगरनी दोन, तिथं होल पाडायचे. हा अरे दादा, तिथं होलच नाही त्याला, पप्पाने तिथं होलच नाही करेल त्या दोन.
आणि माझा आयुष आहे ना इतका मस्त चहा करतो की त्याच्या हातचा चहा आहे ना खूप म्हणजे खूप छान लागतो आणि स्पेशली मला खूप आवडतो, म्हणून त्याने आज चहा करून आणला आहे. तो त्याच्या म्हणजे असं रोज रोज नाही, पण एखाद्या दिवशी मनात आलं किंवा मग जर मी म्हटलं तर मग तो चहा ठेवतो. तर हे बघा, मस्त बिस्किटची पुडे, चहा.
कुठं कनेक्टर थोडं बसून घे आणि इकडच्या सात साऱ्या अशा यांच्या मोटर लगेच चालू करून देऊ, पटकन चाल. आणि चहा काय गार पडणार नाही, थर्मास आहे, थर्मासमध्ये मस्त चहा गार राहील, ते गरम राहील आणि आपण थोड्या वेळाने मग चहा पिऊ. बिस्किट मला कुठला आणला, गुड्डेचा आणला का? आणि तुम्हाला मारीगोल्ड काय
मारी लाईट आणला का बरं?
मारी गोल्ड होता, पण आता नाव बदललं त्याने, बिस्किट तोच आहे.
मारी गोल्डचं मारी लाईट नाव केलं का? चला ठीक आहे, आता थोड्या वेळाने चहा पिऊ आपण, पहिले पाणी चालू करून चला. नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि जसं की मी रोज बोलत असते की आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो असं बोलत असते, पण आज नाही बोलणार कारण की आजचा दिवस संपला आहे. आणि आता व्हिडिओची सुरुवात मी अगदी पाच साडेपाच झाले आता ब आता करते व्हिडिओची सुरुवात, कारण की तीन चार दिवसापासून व्हिडिओ पण नाही टाकलेले, कारण की कोबीच्या कामामध्ये आम्ही इतकं म्हणजे इतकं बिझी होतो ना, तर काही सांगताच येत नाही. हे बघा माझे हाल बघा कसे झाले आहेत. सतत घरातलं आवरलं गायींचं वगैरे की लगेच कोबीकडे यायचं. आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांचं कसं असतं, मेहनत केल्याशिवाय त्याचं काही फळ पण भेटत नसतं. आणि दुसरं म्हणजे शेतकरी अशी मेहनत करत असतो की त्या मालाला किंवा आपण ज्याच्यावर मेहनत घेतो आहे घेत आहोत तर त्याला पुढे भाव भेटणार आहेत किंवा त्याचे पैसे होणार आहेत की नाही याचा कुठल्याही प्रकारे विचार न करता शेतकरी एकमेव असा एक असा एक व्यक्ती आहे की तो शेती करत असतो, फळाची आशा न ठेवता तो त्याचे काम जे आहे ते सतत करत असतो आणि त्याच्यामध्ये खूप सारी इन्व्हेस्टमेंट करत असतो. त्याला माहीत नसतं की आपल्या आपण ज्याच्यावर मेहनत करत आहोत त्याला त्याचे उद्या पैसे होतील की नाही, पण मग ठीक आहे करायचं. म्हणूनच बोलतात ना शेतकरी जिंदाबाद किंवा शेतकऱ्यासारखं दुसरं कोणीही नाही आहेत. दुसरे बघा कुठले पण बिझनेस असो त्याच्यामध्ये जो बिझनेस करणारा आहे ना तो काय करतो की ठीक आहे उद्या आपल्याला याचे पैसे होणार आहेत, मग तो बिझनेस सुरू करतो. तसं शेतकऱ्याचं नसतं, शेतकरी डायरेक्टली त्याच्यामध्ये कुठलाही माल लावतो, उद्या त्याला भाव भेटो किंवा न भेटो याची याचा विचार न करता फक्त माल त्याचा जो आहे ना तो व्यवस्थित करण्याचा बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि हे बघा आम्ही पण तसंच आहे आमचं, अगदी एक दहा पंधरा दिवसापासून ना सारखी कोबी निंदायचं, फवारायचं, खत टाकायचं, त्याच्यानंतर पाणी भरायचं आणि ड्रीप पसरवायची. तर ड्रीप पसरवा पसरवायला आम्हाला देखील एक चार एक दिवस लागले होते. तर त्याच्यामुळे व्हिडिओची एडिटिंग किंवा व्हिडिओ बनवणं नाही शक्य झालं, कारण की खूप धावपळ असायची, सारखं इकडं पळ तिकडं पळ. आणि चार पाच दिवसापासून खरंच माझे आणि माझ्या मुलांचे देखील पाय जे आहेत ना खूप दुखत आहेत, कारण की ड्रीप पसरवणं म्हणजे सारखं पळायला लागत होतं इकडे तिकडे. आणि हे बघा माझ्या मागे तुम्ही बघ बघू शकता इकडे ही ड्रीप आहेत ना, तर ती इतकी उरली आहेत, कारण की इकडे मागे आहेत ना मी न काय केलं म्हणजे मागच्या वर्षी पूर्ण शेत कोबीचं होतं, तसं आता आहेत ना तीन तीन ते चार वाफे आहेत ना भुईमुंग आहेत आणि भुईमुगा भुईमुंगामध्येच गवार भेंडी तुम्हाला दाखवली असेल मी. तर आता लवकरात लवकरच एक दहा एक दिवसात गवार पण येईल, आपण तोडूयात मग भाजी बनवण्यासाठी. पण त्यापूर्वी आता मी कशावर मेहनत घेतली आहे ती कोबी तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, थांब थोडा वेळ. चला मग आपण बॅक कॅमेऱ्याने बघूयात.
आणि हे बघा, ज्याच्यावर आम्ही इतकी सर्व दहा ते पंधरा दिवसापासून मेहनत करत होतो, तर ही आहे आमची कोबी. आणि कोबी बघा किती मस्त झाली आहेत. इतक्या उन्हात देखील कोबी इतकी छान झाली आहेत, कारण की खालून आम्ही पाणी तर भरलंच, पण त्यानंतर कोबीला ड्रीप पण पसरवली आहे. हे बघा, कारण की काय होतं ना, एकदा जर पाणी भरलं ना तर दोन दिवसामध्ये लगेच सुकून जातं, कारण की ऊनच इतकं सर्व ऊन येत ना, तर मग त्याच्यामुळे लगेच सुकतं आणि मग सारखं सारखं पाणी भरावं लागतं. त्याच्यामुळे इथे ड्रीप पसरवली आहे. तर ड्रीप सतत ड्रीप चालू ठेवतो आम्ही. एक दोन दिवस झाले की संध्याकाळची ड्रीप चालू ठेवतो. आता पण ड्रीप चालू आहेत. आम्ही आता संध्याकाळी एक साडेनऊ दहा वाजता येऊ ड्रीप बंद करायला. तर आता पण चालू ठेवली आहेत. तर इथे नाही चालू, खालच्या साईडनं चालू आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि तिथे फवारा मारण्याचं टिप टिप पण ठेवलेले आहेत. आता एक दोन दिवसामध्ये फवारा मारायला पण येऊ आम्ही, उद्या किंवा परवा येऊच, कारण की उन्हाळ्यामध्ये ना कोणाचे पीक इतके नसतात, त्याच्यामुळे जी अळी किंवा जे ज्या माशा वगैरे आहेत, पांढरी माशी, तर ते जास्त पिकावं असतात, म्हणून फवारण्या कराव्या लागतात. नाहीतर मग पूर्ण कण जो खराब जर असला ना तर मग व्यापारी पण घेत नाही. आणि हे बघा इकडे गवार तुम्हाला जवळून पण दाखवते, इतकं छान झालं आहेत ना माझा भुईमुंग, आपण बघूयात. आणि हे बघा इकडे पूर्ण अशी कोबी आहे तेवढी. आणि हे बघा आता दिवस पूर्ण खाली चालला आहे, सहा साडेसहा वाजले चांगले. आणि आता आहेत ना संध्याकाळच्या वेळेस मोटर बंद करायला येऊ, कारण की माझे मिस्टर गेले आहे सेकंड शिफ्टला. सकाळी ते पण होते, ते पण करू लागले सर्व कामे वगैरे आहे ते. आणि हे बघा आता काही इथे तुम्हाला नळ्या ओपन दिसत असेल तर इथे जॉईंट बसवायचे जॉईंडर, पण जॉईंडर जे दुकानदार आहे त्यांचे जॉईंडर संपले होते, आता विकत आणावं लागेल परत. कारण की काय झालं, ह्या नळ्या मागच्या वर्षीच्या आहेत ना, नवीन नाही आणलेल्या, तर मग कुठे कुठे ना उंदरांनी होल केले होते, तर मग त्या काट कापून तिथे जॉईंट बसून मग सेट केल्या आम्ही त्या नळ्या. हे बघा इतकी मस्त कोबी दिसत आहे ना. आणि दुसरं म्हणजे आमच्या इथे ना प्रत्येकाच्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये पावसाला कुठल्याही म्हणजे पाऊस म्हणजे पाणी खूप आहे आमच्या इकडे विहिरींला सगळ्यांच्या, तर सगळ्यांच्या शेतामध्ये तुम्ही जिथे बघशाल तिथे कोबी दिसेल तुम्हाला. हे बघा इकडे तुम्हाला दाखवते मी एक, हे बघा सर्व कोब्या कोब्या, सर्व शेतांमध्ये कोब्या कोब्याच आहेत, सर्व कोबी आहेत. दूर दूर नजर टाका तुम्ही, तुम्हाला कोबी दिसेल. हे बघा आमच्या आजूबाजूच्या चारही शेतांमध्ये कोबी आहेत. आणि हे बघा हा माझा भुईमुग आहेत, मी स्वतः लावलेला आहेत माझ्या हाताने. हे बघा म्हणजे ते की स्वतःच्या हाताने जे आपण पीक लावतो आणि ते इतकं छान झाल्यावर किती मोठा आनंद असतो ते त्या शेतकऱ्यालाच माहिती आहे. तर हे बघा माझ्या हाताने मी इथे गवार लावलेली आहेत. हे बघा कावळा पण गागतोय.
तुम्हाला एक दाखवते मी, थांबा. हे बघा इकडे आहेत ना, इथे वरती कावळा बसलेला आहे. हे लाईटची जी वायर आहेत ना तार, त्या तारीवर कावळा बसलेला आहेत. अक्षरशः दोन तीन दिवसापूर्वी काय झालं, अशाच पद्धतीचा कावळा बसला होता आणि डायरेक्टली तिथे तो ना त्याला करंट बसला त्या कावळ्याला आणि तो डायरेक्ट खाली पडला आणि मेला. तर मग त्याला मी केव्हाचा हकलायचा प्रयत्न करते, पण मग मुका प्राणी त्यांना काही समजत नाही, तिथे बसेलच असतात. तर हे बघा तो काही जात नाहीयेत. बघू आता आपण दगड मारून त्याला तिथून हकलून देऊयात. त्या दिवशी असंच झालं, इतका मोठा ते बघा दगड मारला, तो गेला पळून आणि इतका मोठा जाळ झाला आणि डायरेक्टली कावळा आहेत ना वरतून, म्हणजे जाळ होऊन कावळा वरतून खाली पडून मेला. तर मुका प्राणी त्याला कोण काय करणार. आणि हे बघा इकडे इतका छान भुईमुग झालाय. आपण आपल्या टॉपिककडे येऊयात. त्याच्या आवाजामुळे मी तुम्हाला म्हणजे तुमच्याशी तुम्हाला सांगितलं, मला असं वाटलं सांगावं म्हणून. आता दोनच दिवसापूर्वीची गोष्ट आहे म्हणून. आणि हे बघा इतका छान भुईमुग झाला आहेत ना, अगदी असं वाटत आहेत ना त्याच्याकडे दिवसभर असं बघतच राहावं, खूप छान वाटत आहेत. आणि तीनच वाफे लावले आहेत आणि याच्यामध्ये बी ना चार किलोचं बी मी लावलेलं माझ्या हातानेच, हे बघा. आणि आता इकडे हे मूग पण आहेत, मूग बघा किती छान झालेत. हे बघा मूग पण खूप छान झालेत. वरंभ्याला मी मूग लावलेले, इतके मस्त मूग पण झाले. आणि दुसरं हे बघा गवार बघा, गवार पण इतके छान झाले ना, इथून तिथून ही पूर्ण एक सरी आहेत ना पूर्ण गवार लावलेली मी, किती छान झाली बघा. उन्हाळ्याचे दिवस आहे पण किती मस्त आहेत ना, पण लागलेल्या आहेत. हे बघा किती मस्त शेंगा लागल्या आहेत ना. आणि हे बघा आता ह्या ज्या शेंगा आहेत ना आता छोट्या छोट्या आहेत, आता एक चार पाच दिवसानं तोडायला येईलच, मग तोडून घेऊयात. आणि आज थोडा वेळ होता, म्हणजे रोज खूप धावपळ असती माझ्या मागे, मग व्हिडिओ काही शेअर केला नाही किंवा व्हिडिओ शूट पण नाही केला, थोडा थोडा करायचे. तुम्ही आता बघितले असेल मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या, तर कोबी निंदायचा वगैरे व्हिडिओ, तर फवारणी वगैरे मी नाही टाकू शकले, कारण की इतकं काम असतात ना, म्हणजे कामामध्ये व्हिडिओ काढणं शूट नाही होत, कारण की सर्वच इथे हातभार लावू लागतो कामाला, तर त्याच्यामुळे नाही शूट होत, कोणीच रिकामं नसतं, माझी मुलं न मी. आणि ठीक आहे चला आता वेळ भेटलाय म्हटले व्हिडिओ काढूयात. आणि हे बघा किती मस्त दिसत आहेत ना. आणि आता घराजवळ मला कांदे लसूण पण काढायचं आहे, तर ते पण काढायला वेळ नाही येत, आता उद्या आणि परवा बघूयात, जर वेळ भेटला ना तर कांदा लसूण पण काढून घेणार आहेत मी. तुम्ही आता बघितलंच असेल बॅक कॅमेराने की माझा भुईमुंग, गवार, भेंडी, मूग, त्याच्यानंतर कोबी किती छान झाली आहेत ना. आणि इतकं सर्व जे पीक आहेत ना, म्हणजे असं एक वाटतं की आपण इतकी मेहनत करतोय ना, तर ते पीक इतकं छान झाले, खूपच मनाला एक असं आनंद भेटत असतो. पण मग दुसरी एक गोष्ट आहे, इतकी छान शेतकरी पीक पिकवतो ना, तर सरकारने त्याला व्यवस्थित भाव पण द्यावा. आता आपण काय करणार, नशिबापुढं काही करता येत नाही. फक्त माझ्या कोबीला त्यांना व्यवस्थित नंतर भाव भेटू दे. आता हे देवाकडे मागायचं, कारण की त्याला भाव भेटेल की नाही हे माहीत नाही येत, आम्हाला देखील माहीत नाही त्याला भाव असेल की नाही असेल, कारण की अक्षरशः आत्ताची आत्ता सध्याची अशी परिस्थिती आहेत ना, ज्यांच्याकडे कोबी आहेत ना, तर म्हणजे आता थोडेसे भाव वाढले वाटतं, एक रुपया किलो काही झाले आहेत. पण याच्या पहिले ज्यांच्याकडे कोबी होती ना, अक्षरशः त्यांनी त्या कोबीमध्ये रोटर टाकलं किंवा गाई वगैरे गाईंना चारून टाकली. इतकी परिस्थिती बिकट होती तेव्हा, कारण की कोबीला बाजारच नव्हती. इतका सर्व आपण लागवड करतो. आणि अक्षरशः म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगायचं झालं तर आपण जी एक फवारणी करतो ना, ती फवारणी अगदी म्हणजे एक बिघा बिघ्याची तुम्हाला सांगते, एक बिघ्याची फवारणी पाच ते सहा हजाराचे औषधं असतात, त्याची आपण फवारणी करत असतो इथे. आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. आणि हे बघा माझ्या हातामध्ये आहे शेवग्याच्या शेंगा. तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल याच्या पूर्वीचा की मी शेवग्याच्या शेंगा पाडत होती, तर खूपच निबर झाले, तर मी खूप साऱ्या पाडून घेतल्या. आणि इथेच ह्या म्हणजे आमच्या शेताच्या रस्त्यामध्येच माझी मावशी राहत आहेत, तर म्हटलं आता जाता जाता मावशीला पण देऊयात शेंगा, तर आता तिला देणार आहेत मी. हे बघा. तर चला आता घरी जाऊयात, खूप वेळ झाला आहे, सहा साडेसहा झाले आता. परत रात्रीचं यायचं आहे साडेनऊ दहा वाजता मोटर बंद करायला, तर तुमच्याशी मी पुन्हा तेव्हा बोलेल. तर चला आता येतोय माझा मुलगा, आता आम्ही जाणार आहोत घरी. आणि फक्त देवाकडे हीच मागणी आहे की माझ्या कोबीला व्यवस्थित, माझ्याच नाही सर्वांच्या कोब्यांना व्यवस्थित बाजार भेटावी, कारण की सर्व शेतकऱ्यांनी खूप कष्ट केलेले आहेत. हे बघा आता आम्ही आलो आहोत संध्याकाळच्या वेळेस मोटर बंद करायला, तर सर्वीकडे अंधार आहेत. मोटर बंद केली आहेत आणि चालू आहोत घरी. तर कोणीच नाही आहेत आज शेतामध्ये. तर आता वाजले आहेत दहा, तर आता चाललो घरी. आयुष काढ गाडी चाल. हे बघा आता गाडी चालू करतोय आयुष आणि चाललो आहोत घरी आम्ही आता. हा चालेल. पूर्ण सामसूम आहे तिथं आणि चाललो आहोत घरी आहे बघा. चला मग.